श्री ब्रह्मचैतन्य महाराज. सद्गुरु लीलामृत अध्याय सहावा समास पहिला. विदेहापरी चालवोणी प्रपंचा, मुमुक्षुजना लागी अध्यात्म चर्चा, करोणी बहु लोक जे मेळविती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. जय जय सद्गुरु स्वानंदा. भक्ती कमल मकरंदा, मुमुक्षु भृंग घेती स्वादा, नाठवे देहभान. तुझे आनंदाची गोडी, चाखिती जे जे वराडी, तितुके गेले देशोधडी, अहंता निशेष सोडिना. कोणा न देती ओळख, वरी वरी दिसती स्वाभाविक, परी परिपूर्ण निज सुख, स्वानंद रस सेविला. आकंठ अमर्याद भरले, तेने ते उन्मत्त झाले, घरच्या घरी बावरले नवल वाटे. मायेची ममता सांडली, पितयाची आज्ञा मोडली, आशा मावशी ती वधली देखत देखता. कामक्रोध बंधुवरी, जो का सदा गुरगुरी, कल्पना ईशना भगिनी सुंदरी, समोर येऊ देईना. प्रारब्ध ठेवा लुटविला, घरचा देव्हारा केला, मरणा मारोन उरला. आनंद रस चाखीत, शब्द स्पर्श रूप रस गंध, भूषणे वेशीस बांधोनी राही उदास, सर्व काळ आनंदी. जगा वेगळा बडबडे, जगी असोनिया दडे, प्रपंच व्यवसाय नावडे, परी करणे सोडिना. दया क्षमा शांती त्यापासी आत्मतत्वी, रमे अहर्निशी सांडोनी लोकलज्जेसी. आनंदमध्ये धुंद झाला, ना मानी आपपर, विधी निषेधादी आचार, बुडविले सकळ घरदार. आनंदोर्मी माझारी, आनंदे उन्मत्त झाला, न मानी कळिकाळाला, पुण्यपाप तुडवो लागला सकळ उपाधी. ऐसा तू आनंद घन, सेविता ते सेवकपण, समूळ जाय विरोण. सेव्य सेवा आनंद, जया घडेल हा योग, तेनेची साधिला लाग, इतरे राखिली तग मग. नरदेहा येवोनी, सबळ सुकृतांच्या राशी, सत्संग नम्रता जयासी, तोची जाणे स्वानंदासी. ज्ञान गिळोनी अथवा श्रद्धेचा ओलावा, धरोणी करिता गुरुसेवा, स्वानंद सोहळा भोगावा. नित्य सत्य निर्विकार. ऐसी सेवा साधोनी, सद्गुरु गेले नैमिषवनी, एकांतवास साधोनी, पुनरपी गृही निघाले. मार्गी बहुता बोधिले, अनुग्रहे सुखी केले, रामभक्तीसी लाविले. अज्ञ विकल्पी भाविक, अनेक कामना पुरवोनी, मन लाविती रामभजनी. जेवी औषध न सेवी म्हणोनी, बाळा साखरखडा दाखविती. ऐसा करीत जगदुद्धार, पावले गोंदावले नगर. गृही जावोनी रघुवीर, पुकारी तसे गोसावी. माये येवोनी जव पाहे, तव गोसावी उभा आहे. अंगी तेज न समाये, प्रेम जिव्हाळा उफाळे. मागे गणू येवोनी गेला, तोही गोसावीच झाला.
वर्तमान ठाऊके असेल याला, म्हणोनी करी प्रश्नाते. अहो साधू महाज्ञानी, तुम्ही फिरता राणीवणी, कोठे दिसला की नयनी पुत्रा अमुचा सांगावा. सदा रामनाम घेत तुम्हा सारिखा वेश धरित, सद्गुरु कारणे फिरत देशी विदेशी. सद्गुणी चातुर्याची खान, वयसान वैराग्यपूर्ण, मध्यमसा गौरवर्ण, अंगठेव सुदृढ. आम्हा दुःखी टाकोणी गेला गृह सांडोनी, कोठे देखिली की नयनी कृपा करोनी सांगावे. सद्गुरु बोलती माते प्रती, माऊली चिंता नसावी चित्ती, उदयीक भेटेल निश्चिती तुमचा सूत तुम्हासी. ऐसे वदोन सत्वर पावले हनुमंत मंदिर, दुरोणी पाहती चमत्कार बाळपणाचा. नाना परी क्रीडा केली, सोबत्याची मांदी मिळविली. आजी सर्व पारखी झाली जवळी असोनी, एक रात्र केली वसती, ओळखी कोणा न देती. दुजे दिनी पाचारिती चिंतुबुवासी, उपाध्याय चिंतुबुवा संबोधती घेओन नावा. बालपणाच्या गोष्टी तेव्हा खुणे लागी सांगितल्या, खून पटता हर्ष झाला, धावला रावजी गृहाला. गीताई तुमचा सूत झाला मंदिरा माझी, सूत आला मंदिरा माझी. शब्द पडताची श्रवणी, गीता निघे झडकरोणी. गणपती तै धावोनी चरणधरी जननीचे उभयता संतोष झाला. गणपती सर्व भेटला, हरपला ठेवा गवसला गोंदावलीसी. बालपणेचे मित्र सारे करती नाना प्रश्नोत्तरे, निवविती सकलांची अंतरे. प्रवास कथा सांगोणी कथिती अध्यात्मज्ञान, रामभक्ती सगुण भजन सर्वाचे वेधती मन आपणाकडे. शरण येती तयासी निववोनी रामभक्तीसी, लाविती तच्छणेसी युक्ती प्रयुक्ती प्रापंचिका युक्तिवाद, मुमुक्षुसी भक्तिबोध, नास्तिकासी प्रेमसंवाद करोणी भजनी लावती. मुखोमुखी पसरली मात गोंदावलीसी, आले संत साक्षात्कारे. समाधान देत प्राणीमात्रासी, शर्करा पाहुणी मुंग्या धावती. तैसे झाले गोंदवली प्रती. बहुत ग्रामीचे जन येती साधू दर्शना कारणे. बद्ध मुमुक्षु साधक सिद्ध करती प्रेम संवाद. समाधान पावोनी धरती पद सद्गुरूचे ते काळी. कोणी म्हणती सिद्ध पुरुष, कोणी मानती देवांश. पावले देव प्रत्यक्ष गोंदावले ग्रामासी. सकला दर्शने आनंदवी, ऐसा पावला गोसावी. सर्वांगी विभूती लावी, कौपीन परिधान करतसे. जटा दाढी शोभा देती, पायी खडावा गरजती. गणेश टोपी कफणी घालती, हाती स्मरणी शोभतसे. मुद्रा रामनामांकित, कुबडी करी वागवीत. सदा आनंदे भजन करीत, संगे भक्तजन घेवोनी.
गृही वासन करती. विठ्ठल मंदिरा समीप वसती. कट्टा करोण बैसती समुदाया समवेत. कीर्ती पसरली चहुदेशी. मत्सर वाटे स्वकीयासी. न सहावे परोत्कर्षासी. हा स्वभाव धर्म स्तोम माजविले फार. सर्व यासी पुसती विचार. आमचा अपमान होतो फार. अधिकारी यासी वंदती. तरी आता ऐसे करावे. यासी मुंडन करवावे. गृहस्थाश्रमी लावावे. म्हणजे महती जाईल. करोणी ऐसा विचार. म्हणती हा उतरावा केशभार. सद्गुरु वदती अनिवार. खर्च असे तयासी. होम हवन ब्राह्मण भोजन सांगता असे गहन. एरू वदती तया लागोन. सर्व करू यथा सांग. त्यांचे मनीचा भाव जाणती. परी गुरु आज्ञा झाली होती. प्रपंच करोण रामभक्ती वाढवावी सतत. स्वार्थतीर्थ साध्य होते. म्हणोनी करविले मुंडनाते. अन्नदान हवनाते यथा सांग करविले. रावजी गीता आनंदले. म्हणती बाळ शुद्धीस आले. आता प्रपंच करील वहिले. चिंता सर्व उडाली. कांता सरस्वती खातवळी. चिंता वाहोन कृश झाली. तिजला सत्वर आणली. कृपा सागरे गुरुराये. प्रपंच चालिला अव्यंग. सदा भजती श्रीरंग. दर्शना येतसे जग. पूर्वी होनी अधिकची. प्रपंच करोणी परमार्थ. कैसा साधावा स्वार्थ. दाविती राहोणी विरक्त समस्तासी. प्रातःकाळी देवतार्चन. अखंड करती नामस्मरण. अध्यात्मचर्चा विवरण. श्रोतृसमुदाय निववीती. नाना शंका उपशंका प्रत्यय फेडिती देखा. ग्रंथार्थ बोधती लोका. विशद करोणी दासबोध नाथ भागवत. भगवद्गीता अध्यात्म ग्रंथ अभंगादिगाथा समस्त तुलसी कृत रामायण ग्रंथा ग्रंथाची एकवाक्यता विवरोण दाविती समस्ता. श्रवण करिता श्रोता वक्ता तादात्म्यता पावती. चालता अध्यात्म निरूपण उपासना बोधती सगुण भक्ती प्रेम उचंबळोन येतसे श्रोतयासी ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगती. आणि सगुणा तेन भजती तेने इह पर नाडती. ऐसे वक्ते बहुतेक ब्रह्मज्ञानी भरी भरती आणि उपासना सोडती. तैसी नव्हे गुरुमूर्ती बोधती सगुण भजन स्वये आचरोणी दाविली आणि जना शिकविले. तेने समाधान पावले किती एक. सायंकाळी प्रेमळ भजन करुणारस रूपध्यान नाना परिणे स्तवन रामरायाचे होतसे. बहुत संतांची वचने अभंग पदादी कवने जेने साधका उपदेश बाने भजन तीरसाळ अष्टके श्लोकारती ऐसे भजन नित्य करती. स्वये करोण करविती जना करवी.
चालविती ऐसी उपासना प्रपंच कार्ये करती नाना. गोसावी झाला शहाणा म्हणती सर्व. माय बोले गणपती प्रती एक इच्छा असे निगुती. वडिलार्जित वतनवृत्ती अंगीकारावी तुवा. पाळी असे आपुली आली ती पाहिजे तुवा केली. मान्य करी आमुची बोली पुत्रधर्म जाणोनी. श्री गुरु वदती माय रामसेवे अर्पिला देह. गरज नसे नोकरी गेह आम्हा गोसावियासी. परी मातृआज्ञा म्हणोनी होईन मी कुलकर्णी. काही कालक्रमोणी पुनरपी जाईन वनाते. पुरविण्या वडिलाची हौस हाती घेतले वतनास. नीती न्याय मर्यादेस सीमा नाही. भूती भाविती भगवंत न करीती अन्याय घात. पंचतत्व विवरण जेथ हिशेबाची काय कथा. कळीकाळा ज्याची सत्ता तया गावची कायसी वार्ता. आश्चर्य वाटे समस्ता कोठे शिकला ज्ञान हे. रयत म्हणती भले झाले सुज्ञ कुलकर्णी लाभले. अधिकारी संतोषले कामकाज देखोनी. मायबाप संतोष झाला 3 मास काळ गेला. सद्गुरुनी बदली दिला पुरे म्हणती व्यापहा. रामसेवा करावी व्यक्ती भक्तीसी लावावी. याहोन अन्य पदवी नको आम्हा. जाणे नैमिषारण्यी मग सद्गुरु भेटी लागोनी. तुम्ही राम नाम वदनी घेत असावे सर्व काळ. इति श्रीसद्गुरुलीलामृत षष्ठाध्यायांतर्गत प्रथम समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.